सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अकरावा भाग पहिला आणि ओवी संख्या आहे एक ते पन्नास. आता यानंतर अकराव्या अध्यायामध्ये शांत व अद्भुत या दोन रसांनी भरलेली कथा आहे. या अध्यायात अर्जुनाला विश्वरूपाचे दर्शन होणार आहे. या अध्यायात शांत रसाच्या घरी अद्भुत रस हा पाहुणचारास आला आहे आणि इतर रसांनाही या दोन रसांच्या पंक्तीला बसण्याचा मान मिळाला आहे. नव नवरा नवरीच्या लग्न समारंभात ज्याप्रमाणे वऱ्हाडी लोकांनाही वस्त्रे व दागिने मिळतात, त्याप्रमाणे इतर रसांचीही मराठी भाषारूप पालखीत मिरवणूक होऊन त्यांना शोभा आली आहे. परंतु शांत व अद्भुत हे दोन चांगले रस या अध्यायात इतके मुख्यत्वाने आले आहेत की ते डोळ्यांना उघड दिसतील. जसे विष्णू व शंकर हे एका योग्यतेचे देव प्रेमभावाने एकमेकास भेटावयास यावे, अथवा अमावस्येच्या दिवशी ज्याप्रमाणे सूर्यबिंब व चंद्रबिंब यांच्यात अंतर राहत नाही, कारण ती बिंबे एकाच दिशेला असतात, त्याप्रमाणे या अध्यायात हे दोन रस एकत्र आले आहेत. ज्याप्रमाणे प्रयाग क्षेत्रात गंगा व यमुना या दोन नद्यांचा संगम झाला आहे, त्याप्रमाणे या अध्यायात शांत व अद्भुत या दोन रसांचा मिलाप होऊन अकरावा अध्याय हा प्रयाग क्षेत्रच झाला आहे. म्हणून सर्व जग जेथे स्नान करून पवित्र होते, ज्याप्रमाणे प्रयाग क्षेत्रात गंगा व यमुना या दोन नद्यांचे ओघ प्रगट दिसतात व त्या दोन ओघांच्या मध्ये जशी सरस्वती नदी गुप्त आहे, त्याप्रमाणे या अध्यायात शांत व अद्भुत हे दोन रस प्रगट आहेत व या दोन रसात गीता ही गुप्त सरस्वतीच आहे. म्हणून बाप हो, ही योग्य त्रिवेणी सर्वांना प्राप्त झाली आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला कारणीभूत करून माझे गुरु जे निवृत्तीनाथ त्यांनी श्रवणाच्या द्वारे या त्रिवेणी तीर्थामध्ये प्रवेश करणे सोपे केले आहे. धर्माची खाण जे माझे गुरु निवृत्तीनाथ त्यांनी मला कारणीभूत करून संस्कृत भाषारूपी कठीण उंच डगरीचे किनारे फोडून मराठी भाषेतील शब्दरूपी पायऱ्यांचा घाट बांधला. म्हणून या त्रिवेणी संगमात हवे त्याने आस्तिक्य बुद्धीने स्नान करून जसे प्रयाग क्षेत्रात माधवाचे दर्शन घेतात, तसे तेथे विश्वरूप माधवाचे दर्शन घ्यावे आणि एवढे करून संसाराला तिलांजली द्यावी, संबंध सोडावा, हे रूपक पुरे. याप्रमाणे नवरसांचे मूर्तिमंत स्वरूप भराला आले आहे, कारण जगाला श्रवण सुखाचे राज्य प्राप्त झाले आहे. या अकराव्या अध्यायात शांत रस व अद्भुत रस हे मूर्तिमंत आहेतच, पण इतर रसांनाही या अध्यायात शोभा प्राप्त झाली आहे. हे यांचे वर्णन थोडेच आहे, पण खरोखर या अध्यायात मोक्ष स्पष्ट झालेला आहे. तो हा अकरावा अध्याय आहे की जो देवाचे खास विश्रांतीचे ठिकाण आहे. पण अर्जुन हा दैववान पुरुषांचा राजा आहे, कारण तो येथेही प्राप्त झालेला आहे. येथे अर्जुन एकटाच प्राप्त झाला आहे असे काय म्हणावे, तर गीतार्थ मराठी भाषेत असल्यामुळे आज वाटेल त्यालाही सुकाळ झाला आहे. याचकरता मी जी विनंती करत आहे ती तुम्ही ऐकावी. ती इतकीच की तुम्ही संतांनी मी कथा वर्णन करत आहे इकडे लक्ष द्यावे.
तसेच तुम्हा संतांच्या सभेत अशी ही सलगी करणे माझ्यासारख्यास खरोखर योग्य नाही. पण मी जे तुमचे लेकरू त्या मला तुम्ही प्रेमाने मानावे. अहो, आपणच राघूला शिकवावे आणि शिकवल्याप्रमाणे तो बोलू लागला म्हणजे आपणच पसंतीने मान डोलवावी किंवा मुलाकडून एखादी गोष्ट करून घेऊन मग त्याने केलेल्या कृत्याच्या कौतुकाने आई आपल्या मनात मुलाविषयी संतुष्ट होत नाही काय? त्याप्रमाणे महाराज, मी जे जे प्रतिपादन करतो ते ते तुम्ही शिकवलेले आहे. एवढ्या करता अहो संत जन हो, आपण शिकवलेले आपणच ऐकावे. महाराज, हे ज्ञानाचे सुंदर झाड आपणच लावले आहे, तर आता यास आपण लक्ष देणे हेच कोणी एक अमृत ते शिंपून ते मोठे करावे. मग हे ज्ञानाचे झाड नवरस भावरूपी फुलांनी फुलेल आणि नाना प्रकारच्या अर्थरूपी फळभाराने फळास येईल व तुम्ही लक्ष देणे रूप धर्म केलात म्हणजे जगास श्रवण सुखाचा लाभ होईल. या बोलण्यावर संत खुश झाले व म्हणाले, ज्ञानोबा, आम्ही खुश झालो, तू फार चांगले केलेस. आता त्या प्रसंगी अर्जुनाने जो प्रश्न केला त्याचे व्याख्यान कर. तेव्हा निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणाले, महाराज, कृष्ण व अर्जुन या दोघांमध्ये झालेले भाषण माझ्यासारख्या सामान्य पुरुषाला सांगण्याचे काय ठाऊक, परंतु ते माझ्याकडून सांगून घेण्याचे काम तुम्ही केलेत तर होईल. अहो, रानातल्या प पाला खाणाऱ्या वानरांकडून लंकेचा राजा जो रावण त्याचा पराभव केला जावा. अर्जुन एकटाच होता, पण त्याने अकरा अक्षौहिणी सैन्य जिंकले नाही काय? म्हणून समर्थ जे जे करील ते ते चराचरात होणार नाही असे नाही. त्याप्रमाणे तुम्ही संत समर्थ आहात, म्हणून तुम्ही जर मनात आणाल तर माझ्यासारख्या नेणत्याकडून गूढ गीतार्थ बोलवाल, म्हणून कृपा करून तो मजकडून बोलवा. आता जो प्रत्यक्ष वैकुंठीचा राजा श्रीकृष्ण त्याच्या मुखातून निघालेल्या गीतेचा चांगला अभिप्राय सांगतो तिकडे लक्ष द्यावे. धन्य धन्य गीता ग्रंथ की ज्या गीता ग्रंथाचा वक्ता वेदांच्या प्राप्तिपादनाचा विषय जो कृष्ण परमात्मा तो आहे. त्या ठिकाणचा मोठेपणा कसा वर्णन करावा? कारण जे गीता तत्व शिवाच्या बुद्धीला आकलन होत नाही त्याला आता सर्व भावाने नमस्कार करावा हेच बरे. यानंतर तो अर्जुन विश्वरूपावर नजर ठेवून पहिल्या प्रथम कसे बोलला ते ऐका. हे सर्वही सर्वेश्वर रूप आहे. अशा रूपाने अनुभवास पटलेला प्रियकर जो परमात्मा तो आपल्या पुढे डोळ्याला प्रत्यक्ष दिसावा ही मनातील इच्छा खरी, परंतु ती देवास सांगताना अडचण वाटते. कारण ज्या अर्थी देवाचे विश्वरूप गुप्त आहे त्या अर्थी ते उघड करून दाखवा असे आपण कसे विचारावे? अर्जुन मनात म्हणतो, पूर्वी कोणीही केव्हाच जे मोठ्या आवडत्यानेही विचारले नाही ते एकाएकी सांगा म्हणून कसे काय म्हणावे? मी जरी चांगला दाट परिचयाचा असलो तरी माते लक्ष्मीपेक्षा जवळचा आहे काय? परंतु इतक्या जवळची असूनही ती देखील हा विषय विचारावयास भ्यायली. माझी वाटेल तशी जरी सेवा झाली असली तरी ती गरुडाच्या सेवेच्या बरोबरीला येईल काय? परंतु एवढी निकट सेवा केलेला जो गरुड तो देखील या संबंधीची गोष्ट काढीतच नाही. मी सनकादिकांपेक्षा जास्त जवळचा आहे काय? परंतु त्यांना देखील ही उठाठेव करता आली नाही. मी गोकुळामधील प्रेमळ गोपगोपिकां इतका आवडेन काय? त्या गोकुळाच्या भाविक लोकांना सुद्धा आपण केवळ मूल आहोत असे दाखवून फसवले. एकाकरता अमरीश राजाकरता दहा गर्भवास देखील सोसले, परंतु विश्वरूप हे गुप्त राखून ठेवले, ते कोणाला दाखवले नाही. इतकी ही गुप्त गोष्ट याच्या अंतर्यामातील खास गोष्ट आहे, तेव्हा ती मला एकदम कशी विचारता येईल? बरे, पुसू नये असे जरी म्हटले तर ते विश्वरूप पाहिल्या वाचून सुख होणार नाहीच, परंतु जगणे ते देखील क्वचितच संभवणार आहे. आणि पुसू नये असे जर म्हटले तर हे विश्वरूप पाहिल्या वाचून सुख तर होतच नाही, परंतु जगणे देखील क्वचितच संभवणार आहे. तर आता थोडेसे विचारूया, मग देवाची मर्जी असेल तसे करू. अशा रीतीने अर्जुन भीत भीत बोलावयास लागला. परंतु तेच त्याचे बोलणे अशा खुबीचे होते की एक दोन शब्दाबरोबरच देव आपला झाडा देऊन सर्व विश्वरूप दाखवील. अहो, वासरू पाहिले की लागलीच प्रेमाने गाय खडबडून उभी राहते. मग प्रत्यक्ष तिच्या स्तनाची व त्याच्या मुखाची गाठ पडल्यावर तिला पान्हा येणार नाही काय? पहा बरे, त्या पांडवांचे नाव ऐकल्याबरोबर जो कृष्ण त्यांचे रक्षण करण्याकरता रानातही धाव घेतो त्याला अर्जुनाने विचारावे व मग आपण सांगावे, एवढे तरी सहन होईल काय? तो श्रीकृष्ण परमात्मा स्वभावताच प्रेमाची मूर्ती असून त्या प्रेमास अर्जुन हा अंमल आणणारा उत्तेजक पदार्थ घातला आहे. अशा एक होण्याच्या वेळेस त्यांचे वेगळेपण राहिले हेच फार आहे. म्हणून अर्जुनाच्या बोलण्यावर श्रीकृष्ण सहजच विश्वरूप धारण करील. तोच पहिला प्रसंग असा आहे, तर तो ऐकावा. अर्जुन म्हणाला, माझ्यावर अनुग्रह करण्याकरता अध्यात्म नावाचे अत्यंत गुह्य असे जे भाषण तू बोललास त्याने माझा हा मोह निशेष नाहीसा झाला आहे. मग अर्जुन म्हणाला, हे कृपासागरा, जे बोलता यावयाचे नाही ते तुम्ही माझ्याकरता बोललात. ज्यावेळी पंचमहाभूते ब्रह्मामध्ये नाहीशी होतात व जीव आणि महत्त्व वगैरे यांचा पत्ता नाहीसा होतो, त्यावेळी देवा आपण जे ब्रह्मरूप होऊन राहता ते शेवटचे विश्रांतीचे स्थान आहे. जी स्वरूपस्थिती वेदांनाही कळून न देता आपण आपल्या अंतःकरणरूपी घरात कृपणासारखी पुरून ठेवली होती, आज ती तुम्ही आपल्या अंतःकरणातील गुप्त गोष्ट माझ्यापुढे प्रगट केली. ही गोष्ट म्हणजे आपले स्वरूप ज्ञान होय. या अध्यात्म ज्ञानावरून शंकराने आपले ऐश्वर ओवाळून टाकले आहे. महाराज, अशी जी वस्तू ती तुम्ही मला एका क्षणात दिलीत असे म्हणावे तर आम्ही तुम्हापासून वेगळे कोठे आहोत? पण खरोखर मोहाच्या महापुरात डोक्यापर्यंत बुडतो आहे असे पाहून श्रीकृष्णा तुम्ही आपण स्वतः उडी घालून मग मला बाहेर काढले.
एक तुझ्याशिवाय या अखिल विश्वामध्ये दुसऱ्याची काही वार्ता नाही. अशी वास्तविक स्थिती असताना आमचे दुर्दैव पहा की आम्ही अभिमानाने आम्ही कोणीतरी एक आहोत असे समजतो. तर मंडळी, पुढील दुसऱ्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.